शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्या निधनाने मराठी माणसांच्या न्याय हक्कांसाठी लढणारा सुसंस्कृत नेता काळाच्या पडद्याआड गेलेला आहे. त्यांच्या निधनाने महाराष्ट्राच्या राजकीय, सामाजिक, शिक्षण क्षेत्राची मोठी हानी झाली आहे. शिक्षण क्षेत्रातील सर ते लोकसभा अध्यक्ष म्हणून स्पीकर सर अशी भारदस्त कारकीर्द असणाऱ्या महाराष्ट्र सुपुत्राला काळाने आपल्यातून हिरावून घेतलेलं आहे. अशा माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे पहिल्या फळीतील नेते मनोहर जोशी यांना माझे कोकणकडून भावपूर्ण श्रद्धांजली.
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचा जन्म 2 डिसेंबर 1937ला रायगड जिल्ह्यातील नांदवी या गावात झाला. दहावीपर्यंतचं संपूर्ण शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी पुढील शिक्षणाकरिता मुंबई गाठली. मुंबईत त्यांच्या बहिणीकडे ते स्थायिक झाले. त्यावेळी सहस्त्रबुद्धे क्लासेस या ठिकाणी शिपायाची नोकरी करून त्यांनी शिक्षण आपलं पूर्ण केलं. कीर्ती महाविद्यालयातून त्यांनी पदवीपर्यंतचं शिक्षण घेतलं. त्यानंतर मुंबई महापालिकेत क्लार्क म्हणून नोकरीही केली. वयाच्या 27व्या वर्षी मनोहर जोशी यांनी MA LLB पूर्ण करून शिक्षक म्हणून काही वर्ष नोकरी केली. 2 डिसेंबर 1961ला त्यांनी नोकरी सोडून कोहिनूर क्लासेसमधून आपल्या व्यवसायाला सुरुवात केली. शिक्षणापासून वंचित युवकांना तांत्रिक शिक्षण देऊन स्वतःच्या पायावर उभं करण्याचा यामागचा त्यांचा उद्देश होता आणि तो त्यांनी यशस्वी करून दाखविला. 1967मध्ये ते बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांशी जोडले गेले आणि शिवसेनेत आले ते कायमचेच. मनोहर जोशी यांनी ठाकरे घराण्याच्या 4 पिढ्या पाहिल्या. त्यामध्ये प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब ठाकरे, uddhav thackeray, raj thackeray आणि आताचे आदित्य ठाकरे. शिवसेनेत आल्यानंतर मनोहर जोशींची कारकीर्द झळाळली. भिक्षुक ते महापौर हा त्यांचा प्रवास सुरुवातीला राहिला. त्यानंतर युतीचं सरकार महाराष्ट्रात आलं तेव्हा ते शिवसेनेकडून मुख्यमंत्री झाले. त्यानंतर त्यांनी लोकसभा अध्यक्ष हे पदही भूषवलं. त्याचप्रमाणे केंद्रीय अवजड उद्योगमंत्री पद हे देखील त्यांनी भूषवलं. एका गरीब घरातून आलेला मुलगा अशा प्रकारे विविध पदांवर कार्यरत राहिला, ते केवळ आपल्या शिक्षणाच्या आणि तल्लख बुद्धिमत्तेच्या जोरावर. राजकारण करण्यापेक्षाही त्यांचा समाजकारणावर भर जास्त होता. बाळासाहेब ठाकरे त्यांना पंत या नावाने हाक मारत होते. अशा या मनोहर जोशींना आज माझे कोकणच्या तर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.